Ladli Bahin yojana लगभग बंद हो चुकी है. आप कितना रुपया देता है? 700 रुपया या 500 रुपया, कितना है? आप 500 पर आया, 1500 था, 500 आया. चुनाव के प्रचार में 2100 देने की बात की थी ना? अजित पवार बोलते मैंने कहा, मैंने तो नहीं कहा था, मी नाही बोललो होतो. कर्जमाफी मी नाही, मी कुठे बोललो? अहो सरकार तुमचं आहे ना, पण तुम्ही त्या सरकारमध्ये आहात, डेप्युटी सीएम आहात. आता प्रत्येक मंत्री म्हणतोय माझा पैसा, माझा पैसा. हा तुमचा पैसा कुठला? ते एक मंत्री आहेत, माझ्या खात्याचा पैसा वळवला. अहो लाडक्या बहिणींना दिला ना, तुम्हाला कशाला पैसा पाहिजे? लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे दिलेत म्हणून तुम्ही रडताय. त्याआधी कसे हसत होतात मतं पाहिजेत म्हणून. तुम्हाला पैसा आता माझा तुमच्या खिशातला पैसा वळवलाय का सरकारीच पैसा आहे? याचा अर्थ तुम्ही लाडक्या बहिणींनाही फसवताय आणि तुमचे जे सामाजिक न्याय विभागाचं जे कार्य आहे त्याची फसवणूक करताय. शेवटी सरकारनं चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या करून निवडणुका जिंकण्यासाठी ही पाकिटमारी केली होती आणि आता ही पाकिटमारी करणं सोपं नाही. अजितदादा बसलेले आहेत तिथे खमके अर्थमंत्री. अजितदादा एक अर्थमंत्री म्हणून खमक्या माणूस आहे.
Ladki bahin yojana सुरू झाल्यापासून ते आतापर्यंत लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर प्रॉब्लेम हे दिसायला मिळाले आणि त्यावरती विरोधकांनी भरपूर टीकासुद्धा केलेली आहे. sanjay rautनी या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा काही माहिती सांगितलेली आहे. कारण सरकार येण्यापूर्वी त्यांनी स्पष्टपणे अशी माहिती दिली होती. कारण राज्य सरकार जेव्हा सत्तेमध्ये होतं त्यांनी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली, त्यावेळेला 1500ची रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात देण्यात आली आणि त्यावेळेस त्यांनी एक घोषणा केली की तुमचा जो हप्ता असणार आहे तो 1500वरती आम्ही ठेवणार नाही आहे, तो आम्ही तुम्हाला वाढवून देणार आहे. जशी जशी आमची ताकद वाढेल तसं तसा तुमचा हप्ता वाढत जाईल, 3000पर्यंत सुद्धा तुमची रक्कम मिळू शकते. त्यानंतर त्यांनी एक जाहीरनामा प्रस्तावित केला, त्यामध्ये 2100 रुपये तुम्हाला देऊ अशी सुद्धा माहिती सांगण्यात आली. परंतु सरकार स्थापन झाल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये कुठल्याही प्रकारे मिळालेले नाही आणि 1500 रुपये देण्यासाठीही सरकार सज्ज नाही अशी सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे. कारण लाडक्या बहिणींचा जो आधीचा हप्ता होता 1500 रुपयाचा, ज्या महिलांनी नमो शेतकरी योजनेचा फॉर्म भरलेला आहे त्या महिलांना फक्त 500 रुपयाची रक्कम दिली जात आहे आणि तुमचा जो हप्ता आहे महिन्याचा तो सुद्धा तुम्हाला वेळेवर मिळत नाही आहे. त्याबद्दल यांनी असं वक्तव्य केलं आहे की ladki bahin yojana काही काळापुरताच आहे आणि काही काळानंतर ही योजना देखील बंद पडणार आहे. कारण आपण बघू शकतो की सामाजिक न्याय विभागाचं जे खातं आहे त्याचा जो पैसा आहे तो लाडकी बहिणींसाठी वाटण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या गोरगरीब महिला आहेत, ज्या दुसऱ्या जातीमध्ये येतात किंवा त्यांची जी परिस्थिती आहे ती हालाकीची आहे, त्यांच्यासाठी जो निधी असतो तो वेगळा काढलेला असतो आणि त्या निधीमधूनच त्या लाडक्या बहिणींना पैसे देण्यात आलेले आहे. अशी माहितीसुद्धा अजित पवार यांनी दिलेली होती की त्या महिलांचा निधी आहे, आम्ही त्या महिलांनाच तो पैसा देत आहोत, कारण हा सरकारचा पैसा आहे तो सरकारसाठीच वाटला जात आहे, कुठल्या उडवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला नाही आहे. लाडक्या बहिणींचे पैसेसुद्धा आम्ही लाडक्या बहिणींनाच दिलेले आहेत. फक्त यामध्ये फरक एवढा आहे की जे खातं आहेत, म्हणजे ज्या महिला ज्या प्रवर्गामधून येत आहेत त्यांच्यासाठी जो निधी काढलेला होता त्यांनाच तो पैसा वाटण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींवरती भरपूर पैसा खर्च होत आहे. आता जे आपण हप्ता बघू शकतो, एप्रिल महिन्याचा जेव्हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा करण्यात आला तेव्हा सुद्धा 3960 कोटींचा जो निधी आहे तो काढण्यात आला, कारण इतकी रक्कम लाडक्या बहिणींसाठीच खर्च होत आहे. तर राज्यातील दुसऱ्या योजनांसाठी सुद्धा पैसे सरकारकडे राहत नाहीये, म्हणून लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो तुम्हाला उशिरा मिळत आहे. आणि राहिला प्रश्न 2100 रुपये देण्याचा, 2100 रुपये देण्यासाठी सरकारकडे एवढा पुरेसा पैसा नाही, त्यामुळे लाडक्या बहिणींचा जो हप्ता असणार आहे तो 1500 रुपयावरतीच असणार आहे. जेव्हा सरकारची ताकद वाढेल, आर्थिक परिस्थिती सुधारेल तेव्हा ते यावरती विचार करतील, अशी सुद्धा त्यांनी माहिती दिलेली होती.